निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचा प्रश्न असेल, पनवेलच्या नाट्यगृहाचा प्रश्न असेल, पनवेलच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हॉलचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सुटलेले आहेत. इथले आमदार, इथले त्यांचे कार्यकर्ते, इथले त्यांचे नेते बोलतात का हा सर्व विकास आम्ही केलेला आहे, परंतु माझा या ठिकाणी दावा आहे, या ठिकाणी हे सर्व कामं शेतकरी कामगार पक्षाने केलेले आहे, मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू शकतो. आणि मला विश्वास देखील आहे का शेतकरी कामगार पक्षाने अनेक निवडणुका या ठिकाणी लढवलेल्या आहेत. मग उरण असेल, पनवेल असेल, पेण असेल, अलिबाग असेल, या शेतकरी कामगार पक्षाने इलेक्शन लढवलेली आहे. आणि ह्या इलेक्शन सर्व लढवत असताना मला या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी धमक्या देण्यात आलं, बोलण्यात आलं का आपण आंबेडकरी चळवळीचं काम करत असताना, आपण आंबेडकरी चळवळीला सोबत घेऊन जात असताना, आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जात असताना इथल्या सर्व प्रास्ताविक नेत्यांशी माझे अतिशय चांगले संबंध आहेत, आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांशी माझे चांगले संबंध आहेत. आणि या सर्व जोरावरती या ठिकाणी ही निवडणुकीच्या सामोरे जात असताना या रायगड जिल्ह्यामध्ये मला विश्वास आहे, उरण आणि पनवेल हे दोन्हीच्या दोन्ही जागा आम्ही या शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला दुसरा कुठला पक्ष माहिती नाही. आता या निवडणुकीमध्ये आमच्या डोळ्यासमोर फक्त दोनच उमेदवार आहेत. ते उमेदवार म्हणजे प्रीतम जनार्दन म्हात्रे आणि बाळाराम दत्तात्रय पाटील. हे दोनच उमेदवार आमच्या डोळ्यासमोर आहेत. आम्हाला बाकी कुठल्याच पक्ष आता माहिती नाहीये, कारण शेतकरी कामगार पक्ष गेले अनेक वर्ष, 75 वर्ष पूर्ण झाले, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला सोबत घेऊन जाण्याची ताकद फक्त शेतकरी कामगार पक्षामध्ये आहे, बाकी कुठल्या पक्षामध्ये राहिलेली नाही मित्रांनो. कारण निवडणुकीत पुरता शेतकरी कामगार पक्ष काम करत नाहीये, तर आंबेडकरी चळवळीतल्या कुठल्याही कार्यकर्त्यावरती, मग तो भीमा कोरेगावचा कार्यक्रम असेल, तो 20 मार्चचा कार्यक्रम असेल, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमांना शेतकरी कामगार पक्षाने आतापर्यंत ज्या ज्या वेळेस स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे हात घातलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व सर्व मदत आम्हाला या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाने केलेले आहे, हे आम्ही कदापि विसरणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक लढवत असताना मला विश्वास आहे, या ठिकाणी आम्हाला नारायण शेठ यांनी सांगितलं की आता काही जरी झालं तरी आपल्याला हे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी तुम्ही कामाला लागा, तुम्हाला लागेल तेवढी मदत मी करायला तयार आहे. एवढं जरी आम्हाला बोललं तरी भाऊ आपला मनापासून या ठिकाणी आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपलं मनापासून स्वागत करतो. कारण हे सर्व करत असताना मला विश्वास आहे, या ठिकाणी आम्ही अनेक वेळा चर्चा केल्या, अनेक वेळा बैठका घेतल्या, परंतु आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं की इथं आंबेडकरी चळवळ आहे कुठे.
मित्रांनो, जर आंबेडकर चळवळ या ठिकाणी जर नसती तर एखादा कार्यकर्ता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मत हा संविधानाच्या माध्यमातून, राज्यघटनेच्या माध्यमातून ज्या टाटा आणि अंबानीला देखील एका मताचा अधिकार आहे, तोच माझ्या या झोपडपट्टीतल्या बांधवांना देखील एका मताचा अधिकार आहे आणि तो मतदान कदापि विकल्या जाणार नाही, तो स्वाभिमानाचा जाणार आहे आणि हा पक्ष देखील स्वाभिमानीच आहे. मला विश्वास आहे या ठिकाणी की येत्या 20 तारखेला समोरचा बटन दाबून प्रीतम शेठ म्हात्रे आणि बाळाराम पाटील साहेबांना या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे. जे जे काही ताकद लागेल येत्या 18 ते 19 तारीख ही आपली वैऱ्याची असेल. मित्रांनो, सांगतो तुम्हाला, तुम्हाला अनेक आमिष दाखवल्या जातील या निवडणुकीमध्ये, परंतु या धूलकामांना कोणी बळीला पडू नये, माझी अशी विनंती आहे का या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर पुरोगामी शेतकरी कामगार पक्ष आणि जे असणारी महाविकास आघाडी आहे यांच्याशिवाय आपल्याला पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी जास्ती वेळ आपलं घेणार नाही आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं, परंतु आपल्याला जे काम करायचं आहे, जे दिलेला आदेश आहे तो आदेश आपण निश्चितपणे पाळाल. कारण सागरभाई संसारे आणि अनिकेतभाई संसारे यांची सभा आपण कामोठ्यामध्ये आणि उरणमध्ये मागतोय आणि निश्चितपणे ही सभा दिल्याशिवाय देखील राहणार नाही. आणि आंबेडकरी चळवळीतल्या अनेक नेत्यांशी माझं बोलणं चालू आहे. निश्चितपणे जे जे काही शेतकरी कामगार पक्षासाठी जे जे काही लागेल, महाविकास आघाडीसाठी जे जे काही करावं लागेल ते या ठिकाणी सर्वस्व पण द्यायला तयार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपल्या पक्षाचे आदरणीय अरुण जाधव साहेब आहेत, ते सहसचिव आहेत, हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो ते छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानव आणि महामातांच्या विचारांना अभिवादन करून या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख मनोजभाई संसारे यांच्या स्मृतीस मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी खरं म्हटलं रायगड जिल्ह्यातील आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष साळुंके साहेब यांनी कमी वेळामध्ये, खरं म्हटलं तर एकदम कमी वेळामध्ये हा मेळावा लावला. प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत ही बातमी गेलेली नाही आणि हा मेळावा जरी आज छोटा वाटत असेल, लोक कमी असतील, परंतु या पनवेल शहरामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आमचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अनेक कार्यकर्ते महेश साळुंके यांनी खरं म्हटलं तर जोपासलेले आहेत. आज या सांगताना आनंद वाटतोय की आज खरं म्हटलं तर पनवेल पनवेलमधील आमचे नेते या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते घरत साहेब, आज तुम्हाला सांगतो मी साहेब, हा मेळावा छोटा जरी वाटत असला पण हा मेळावा आपल्याला जिंकण्यासाठी पुरेपूर आहे. आज याच्या मागे अनेक अशा अदृश्य शक्ती आहेत की ते आपल्यासाठी इथे काम करणार आहेत. आज दोन्ही मतदारसंघामध्ये प्रीतम म्हात्रे असतील किंवा बाळाराम पाटील साहेब असतील, आज त्यांच्या कामाची आपण खरंच पोचपावती घेतली पाहिजे. आज त्यांनी केलेली कामं, आज ते आज धडाडीने उभे आहेत, धडाडीने आपल्यासाठी झटतायत, हे प्रत्येक माणसापर्यंत आपण पाठवलं पाहिजे. आज तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी एवढंच सांगू शकतो की आज ठिकाणी आपण आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन आपलं चिन्ह काय आहे, आपण कोणासाठी काम करतोय, तो माणूस कोण आहे, तो माणूस कशा प्रकारे काम करतोय, हे आपण लोकांना आता जाऊन सांगायला पाहिजे. एवढ्या वर्षामध्ये तुम्ही गेल्या 15 वर्षामध्ये मला वाटतं इथे आमदार आहेत, परंतु त्या आमदारांनी काय काम केलं हे आमच्यासारखा माणूस नाही, पण तुम्ही जाणताय किती कामं केली लोकांसाठी, काही कामं झालेली नाहीयेत. आज मला इथे येऊन एक वर्ष झालंय पनवेल शहरामध्ये, पण मी बघतोय आज खरं म्हटलं तर पनवेल शहराची खरोखर वाताहत झालेली आहे. आज लोकांना पुरेसं पाणी मिळत नाहीये. आज झोपडपट्टी बकाल अवस्थेमध्ये दिसते आणि ही सगळी परिस्थिती कुणामुळे झाली असेल तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आज या ठिकाणी आपण खरं म्हटलं तर बाळाराम पाटील साहेबांसारखा सोजवळ सुस्वभावी माणूस, प्रत्येकाला धरून चालणारा माणूस, आपण त्यांना योग्यरित्या सहकार्य केलं पाहिजे. आज इथे महेश साळुंकेंनी सांगितलं की आम्हाला इथे काम काय करायचं आहे, परंतु आम्ही लोकसभेला जेव्हा ठरवलं की संविधान खतरे में आहे आणि ही घंटा जेव्हा आम्ही ऐकली आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने ही भूमिका घेतली की आम्ही जातीवादी पक्षाबरोबर जाणार नाही, आम्ही जातीवादी पक्षाला मदत करणार नाही आणि त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत संपूर्णपणे ना आर्थिक मागणी केली ना कुठल्याही गोष्टीची मागणी न करता आम्ही सरळ सरळ पाठिंबा दिला. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठा आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष पसरलेला आहे आणि आम्ही कोणत्याही गोष्टीची मागणी न करता पूर्णपणे पाठिंबा दिला. आजही मिटिंग झाली साहेब आणि 2 दिवसापूर्वी सेना भवनामध्ये उद्धव साहेबांबरोबर मिटिंग झाली, त्या ठिकाणी आम्ही सांगितलं आम्ही फक्त आणि फक्त संविधान वाचवण्यासाठी तुमच्या बरोबर आहे, आम्हाला संविधान वाचवायचं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मागण्या तुमच्यापर्यंत काही नसणार आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला सुद्धा सत्तेमध्ये काहीतरी वाटा मिळाला पाहिजे, हीच एवढी आमची मागणी आहे. तरी मी जाता जाता या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगेन की आपले दोन उमेदवार आहेत, एक प्रीतम म्हात्रे साहेब आणि एक बाळाराम पाटील साहेब. आपल्याला त्यांना या वर्षी 2024ला निवडून द्यायचं आहे, विधान भवनात पाठवायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यांची निशाणी शिट्टी आहे. घरोघरी जाऊन आपला प्रचार आपण केला पाहिजे. कुणाची वाट न पाहता आपण आपल्या आजूबाजूला सगळ्यांना जागृत करा की आता आपली निशाणी शिट्टी आहे. या ठिकाणी मी एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या ठिकाणी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि तालुका चिटणीस आणि आमचे ज्यांनी आम्हाला या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे सांभाळून घेतलेले आहे असे ज्येष्ठ नेते नारायण शेठ घरत या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील आणि त्यांचा मार्गदर्शन आपण शांतपणे अशा ऐकाल अशी मी आपल्याला विनंती करतो, कारण निवडणूक चालू आहे आणि निवडणुकीचा प्लेट चालू आहे.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि कार्यकर्त्या भगिनींचं पहिल्या प्रथम मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात, मध्यवर्ती कार्यालयात पक्षाच्या वतीने स्वागत करतो. आणि या आपल्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे महासचिव जाधव साहेब, जिल्हा अध्यक्ष महेशजी साळुंके, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी पुरुषोत्तमजी म्हात्रे, पुरुषोत्तम भोईर, शेखर शेळके, व्यासपीठावर संजय घरत, अजित किरवाळ आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले रिपब्लिकन युथ फोरमचे सारे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, परवाच महेश साळुंके यांच्यावर आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती महेश साळुंकेने बिनाशर्त शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेल आणि उरणच्या दोन्ही उमेदवारांना जाहीरपणे पाठिंबा दिला आणि तशा प्रकारे जाहीर पाठिंब्याचं पत्रही त्याने आमच्याकडे सुपूर्द केलं. तदनंतर आम्ही त्यांना सांगितलं की आता आपण आपल्या कार्याला सुरुवात करा. ज्या ज्या ठिकाणी आपले युनिट्स असतील, आपले कार्यकर्ते असतील, त्या त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या कार्यकर्त्यांना सक्रिय करा आणि शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेल आणि उरणच्या दोन्ही उमेदवारांची जी निशाणी शिटी आहे त्या शिटीसमोर बटन दाबून त्यांना आपला आवाज आपला गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा आवाज विधानसभेत पोहोचवण्यासाठी आपल्या सहकार्याची अत्यंत गरज आहे. मित्रांनो, आपणाला बाळाराम पाटलांचं कार्य माहिती, एक संघर्ष योद्धा. जर आपण कधी पाहिलं त्यांच्याकडे कुणीही येवो, गरीब श्रीमंत, मग तो झोपडपट्टीत राहणारा असेल, इमल्यात बंगल्यात राहणार असेल, कोणालाही ते उन्मुख पाठवत नाही. त्यांची समस्येचं निरसन केल्याशिवाय त्यांना न पाठवणारा हा एक असा एक अवलियाच आहे असं मी म्हणेन. कारण त्यांच्याकडे बऱ्याच प्रकारचे लोक येतात, परंतु कोणालाही न दुखवता, कोणालाही आपल्या समस्येचं पूर्ण ज्ञात करून त्याच्यावर त्यांचा तोडगा सांगतात आणि हे करतात. त्यात बाळाराम पाटलाची 5 वर्षाची जर कारकीर्द आपण पाहिलीत विधान परिषदेतली, तर 5 वर्षाच्या कारकिर्दीत बाळाराम पाटलांना आदर्श वाक्पटू म्हणजे विधानसभेत वक्तृत्वाला ज्याला भाषणाला जे हे मिळतं, पुरस्कार मिळतो, तो पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला. 15 वर्षे ज्या आमदारांनी इथं झोपा काढल्या त्याला अशा प्रकारचा पुरस्कार मिळाला नाही, कारण त्याने सर्वसामान्यांसाठी काही काम केलंच नाही. म्हणून अशा प्रकारचा पुरस्कार हा बाळाराम पाटलांना मिळाला आहे. ते बाळाराम पाटील तुमच्यासमोर पुनश्च एकदा तुमचे प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी सज्ज झाले. मला माहीत आहे रिपब्लिकन पक्षाचे फार कार्यकर्ते फार मोठा जुना पक्ष आहे. जसे शेतकरी कामगार पक्षाला 77 वर्ष पूर्ण झाले, परंतु शेतकरी कामगार पक्ष ही चकलं झालेलं नाही. मात्र रिपब्लिकन पक्ष ही चकलं झाले, एक दुर्दैव आहे की असं व्हायला नको होतं. ही जी आंबेडकरी चळवळ आहे, आंबेडकरी चळवळ आहे ही शेतकरी कामगार पक्षाच्या फार जवळची चळवळ. आपणाला कल्पना असेल किंवा नसेल, पण शेतकरी कामगार पक्षाचे तत्कालीन काही वर्षापूर्वीचे नेते नारायण नागू पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी एक आंदोलन उभारलं होतं आणि 6 वर्ष तब्बल शेती पिकवणार नाही असं तरीच आंदोलन गाजवलं होतं. त्या आंदोलनात कोर्टामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी वकीलपत्र घेतलं होता आणि शेतकऱ्यांच्या बाजूने बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस लढले आणि तो लढा यशस्वी करून दाखवला. इतकं जवळचं नातं शेतकरी कामगार पक्षाचं आणि बाबासाहेबांचं आणि आंबेडकर चळवळीचं. दुर्दैवानं विखुरलेला जो आपला समाज आहे, विखुरलेली जी आपली चळवळ आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नेते प्रत्येकाच्या स्वार्थासाठी वेगवेगळ्या संघटना तयार करतात आणि त्याचा परिणाम सर्वसामान्यांना भोगावा लागतो. मी बाळाराम पाटलांविषयी सांगितलं, तसंच मी प्रीतम म्हात्रेविषयी सांगितलं. प्रीतम म्हात्रे हा एक उमदा तरुण आहे, युवक आहे, ज्याच्याकडे एक विजन आहे.
त्याने विजन घेतलंय की गरिबांच्या हाताला काम, तरुणांच्या हाताला काम, त्यांच्यासाठी नोकरी, उद्योगधंदे याच्यासाठी जे जे करावं लागेल ते ते करण्यासाठी हा माणूस, हा पोरगा दोन पावलं पुढे सरसावतो आहे. आपल्या या ठिकाणी आता विमानतळ येतोय, विमानतळ परिसरात हजारो लोक येणार आहेत, पण त्या स्थानिकांना मिळालं नाही तर त्या आपल्या जमिनीवर, आपल्या जागावर आलेल्या विमानतळाचा आपल्याला फायदा काय हे ओळखून त्याने हे मात्र चॅरिटेबल ट्रस्ट आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून विमानतळावर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्याच्यासाठी लागणाऱ्या कौशल्यपर शिक्षण देण्याचं त्यांनी 1-1.5 वर्षापूर्वी शिक्षण विनामूल्य चालू केलं. त्याचाही लाभ आपण घ्यावा, त्याचाही आपण लाभ घेऊन आपल्याही मुलांना आपण कर्तृत्ववान बनवावे असं मी यावेळी संदेश देतो. तेव्हा अशा कर्तृत्ववान आणि समोर विजन असलेल्या उमेदवारांची निशाणी शिटी आहे. त्या शिटीसमोर बटन दाबून आपण त्यांना आपला आवाज, सर्वसामान्यांचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचावा अशा प्रकारचं आपल्याला विनंती करतो. आपल्या जरी संघटना अलग अलग असल्या, आपण जरी काही मंडळी पनवेल विधानसभा मतदारसंघात असाल, काही मंडळी उरण विधानसभा मतदारसंघात असाल किंवा आपले काही नातेवाईक वेगवेगळ्या ठिकाणी असतील, त्या नातेवाईकांपर्यंत आपण पोहोचा, आपलं धोरण त्यांच्यापर्यंत पोहोचवा. शेतकरी कामगार पक्षाचाच का हे आता तुम्हाला महेश साळुंखेने सांगितलं आहे, तर शेतकरी कामगार पक्षाच्या शिवाय पर्याय नाही. अशा प्रकारचे ज्या वेळेला सर्वसामान्यांना वाटतं त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला आपण आपला जाहीरपणे पाठिंबा देऊन तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशा प्रकारचं आवाहन करतो. पुनश्च एकदा रिपब्लिकन युथ स्वाभिमानी संघटनेचा साऱ्या कार्यकर्त्यांचा.